आपल्याला बघायला सोपं वाटतंय, पण यांना अशी तब्येत करण्यासाठी खूप मेहनत करावं लागते. रोज 2-2, 3-3 तास व्यायाम करावा लागतो. आज आपण बघितलेलं आहे की इथं जजेस बसलेले, गायडन्स करनेवाले बसलेले, हे एवढे मोठे बॉडी बिल्डर आहे, तरी किती नेम फॉलो करतात. तुम्ही बघितलं, जजेसचं सांगितलेलं प्रत्यक्ष ऐकलं जातं.
जी काही मेहनत घेतलेली आहे ही बॉडी बनवण्यासाठी, त्या बॉडीचं चीज होण्यासाठी आयोजकांनी जे काही त्यांना व्यासपीठ उपलब्ध करून दिलेलं आहे, खरं तर त्यांचं कौतुक जितकं करावं तितकं कमीच आहे.
हे सोपं काम नाहीये, अतिशय जिकरीचं काम आहे. अतिशय लक्ष ठेवून त्यांना सगळ्यांना आहार द्यावा लागतो आणि हे सगळं काम या ठिकाणी संदीप भाऊ सोनवणेंनी अतिशय चांगल्या पद्धतीने नियोजन केलं. मी त्यांच्या आणि त्यांच्या संपूर्ण टीमचं देखील अभिनंदन. भारत श्री स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. ही 65वी भारत श्री स्पर्धा आहे. संपूर्ण देशभराच्या कानाकोपऱ्यातून या ठिकाणी मोठे मोठे बॉडी बिल्डर्स या शिर्डी शहरामध्ये दाखल झालेले आहेत. खरं तर ही स्पर्धा ज्युनियर आणि सिनियर अशा दोन विभागामध्ये होत आहे. आपण ही स्पर्धा बघण्यासाठी नक्की या. उद्याचे जे स्पर्धक आहेत त्यांची शरीराची जी रचना आहे ती बघण्यासाठी आपण निश्चितपणे या. खरं तर बॉडी बिल्डिंगच्या क्षेत्रामध्ये बॉडी बनवणं, शरीराचा प्रत्येक या ठिकाणी पार्ट जो आहे तो मंचावर येऊन दाखवणं ही मोठी कसरत आहे. आम्हीही व्यायाम करतो, आम्ही या क्षेत्रामध्ये आहोत, परंतु हे व्यायाम करत असताना आपल्याला लागणारी मेहनत, आपल्याला लागणारा आहार आणि तो सगळा जो कसा कंटिन्यू या ठिकाणी हे बॉडी बिल्डर्स करतात हे बघण्यासाठी आपण निश्चित या आणि आपल्याला देखील या ठिकाणी यांच्या माध्यमातून या ठिकाणी प्रोत्साहन मिळेल व आपण देखील व्यायामाच्या या ठिकाणी व्यायामाला सुरुवात करून आपलं शरीर जे सुदृढ आणि निरोगी ठेवण्यास आपल्यास मदत होईल. खरं तर संदीप सोनवणे हे आमचे मित्र आहेत. प्रत्येक व्यवस्थेमध्ये चांगली व्यवस्था कशी करता येईल याच्यामध्ये त्यांचा हातखंडा आहे आणि जे करायचं ते खुले दिल से करणे का असं या माणसाचं धोरण असतं. त्यामुळे त्यांनी ज्या ज्यावेळेस भजन संध्या घेतल्या त्यावेळेस देखील उत्तम आणि मोठं नियोजन करायचं आणि आजही त्यांनी या ठिकाणी बॉडी बिल्डिंगच्या स्पर्धेच्या माध्यमातून या सगळ्या बिल्डरांची राहण्याची व्यवस्था, जेवणाची व्यवस्था हे सोपं काम नाहीये, अतिशय जिकरीचं काम आहे. अतिशय लक्ष ठेवून त्यांना सगळ्यांना आहार द्यावा लागतो आणि हे सगळं काम या ठिकाणी संदीप भाऊ सोनवणेंनी अतिशय चांगल्या पद्धतीने नियोजन केलं. मी त्यांच्या आणि त्यांच्या संपूर्ण टीमचं देखील अभिनंदन करतो.
आज हा पहिला दिवस एकदम आनंदात सुरू झालेला आहे आणि अपेक्षेपेक्षा जास्त स्पर्धक आलेले आहे आणि स्पर्धक एकदम म्हणजे आनंदी आहे स्पर्धक. सगळी व्यवस्था छान प्रकारे झालेली आहे, छान कार्यक्रमाचं सुरुवात झालेली आहे आणि आता उद्या फायनल आहे, तर जास्तीत जास्त लोकांनी उद्या मोठे मोठे जे राज्य, बरेच राज्यातले मोठे मोठे बॉडी बिल्डर आलेले, त्याचा बघण्याचा लाभ जास्तीत जास्त घ्यावा आपण. ही खरी गोष्ट आहे की हे आपल्याला बघायला सोपं वाटतंय, पण यांना अशी तब्येत करण्यासाठी खूप मेहनत करावं लागते. रोज 2-2, 3-3 तास व्यायाम करावा लागतो, परत डाएट फॉलो करावं लागतं, म्हणजे एक शरीराची दिशाच बदलावं लागते. रात्रंदिवस कष्ट करून यांनी ही मेहनत केलेली असते. या स्पर्धेसाठी खेळण्यासाठी त्यांनी एक जिद्द ठेवलेली असते का मला जिंकायचंय. आणि जे 2 नंबर येत्या, 3 नंबर येत्या, पण ते काही अशा हरल्यासारखे नसतात. प्रत्येक याच्यामध्ये फक्त 19-20 फरक राहतो, पण जज लोकांना एकाला कोणाला तरी विनर करावं लागतं. त्याच्यामुळं जे कोणी बी आता 2 नंबर 3 नंबर आले ते बी खुश आहे. त्यांना माहिती आहे का आपण चांगल्या प्रकारे प्रात्यक्षिक केलेला आहे आणि खूप चांगला रिस्पॉन्स आहे. आणि हाच रिस्पॉन्स याच्यापेक्षा उद्या चांगला रिस्पॉन्स राहील ही मला अपेक्षा आहे आणि शिर्डीकराला याचा बघण्याचा लाभ मिळणार आहे. आज आपण बघितलेलं आहे की इथं जजेस बसलेले, गायडन्स करनेवाले बसलेले, हे एवढे मोठे बॉडी बिल्डर आहे तरी किती नेम फॉलो करतात. तुम्ही बघितलं, जजेसचं सांगितलेलं प्रत्यक्ष ऐकलं जातं, कोणत्या प्रकारचा विवाद नाही, काय नाही, सगळ्या प्रकारचे नियम फॉलो करतात ते आणि एक शिस्तीचं खूप पालन करतात. आणि ह्या सगळ्या शिस्तीचं पालन करण्याचं कारण म्हणजे ही जी आहे संस्था जी संजय मोरे साहेब चालवतात, ही अधिकृत भारताने भारत सरकारने मान्य केलेली संस्था आहे आणि त्या संस्थेमार्फत जे रूल फॉलो होते ते पाळतात ते आणि हे सगळं श्रेय त्या संस्थेला जातं. त्यांच्याकडे पाहून एवढी नम्रता पाहून आपल्याला बी कळायला पाहिजे की आपल्या आयुष्यात आपण काहीतरी शिस्त पाळली पाहिजे आणि आपण त्यांचा आदर्श घेऊन जवाना आपले तरुण पिढी आहे त्यांनी आदर्श घेऊन असे नियम फॉलो करण्याची पद्धत शिकले पाहिजे आणि शरीराला व्यायाम करण्याची सवय लागली पाहिजे आणि जास्तीत जास्त व्यायाम करून निरोगी राहण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आज ज्यांनी ज्यांनी पदक मिळवलेलं आहे त्यांना आमच्या शिर्डीकडून, राहता तालुका राष्ट्रवादीकडून खूप खूप शुभेच्छा माझ्यातर्फे, माझ्या मित्रमंडळातर्फे आणि उद्या जे येतील त्यांना बी शुभेच्छा आणि जे काही थोडेफार यांनी कमी झाले त्यांनी बी ते बी खुश आहे, त्यांना बी शुभेच्छा.
तर आज बाबांच्या पदस्पर्शाने पावन झालेली जी भूमी आहे शिर्डी, त्या शिर्डीमध्ये संदीप भाऊ सोनवणे यांच्या माध्यमातून, यांच्या नेतृत्वाखाली आज बाबांच्या नगरीमध्ये बॉडी बिल्डिंग स्पर्धा चालू आहे. खरं तर आज शिर्डीमध्ये ही स्पर्धा लाईव्ह चालू आहे. आपण या स्पर्धेचा उत्साह वाढवण्यासाठी आपण या स्पर्धेला बघण्यासाठी येऊ शकता. आणि खरंच बॉडी बिल्डिंग, बॉडी हे जे बिल्डर लोक आहेत, ती काही मेहनत घेतलेली आहे ही बॉडी बनवण्यासाठी. त्या बॉडीचं चीज होण्यासाठी आयोजकांनी जे काही त्यांना व्यासपीठ उपलब्ध करून दिलेलं आहे, खरं तर त्यांचं कौतुक जितकं करावं तितकं कमीच आहे. आणि मी सुद्धा ही बॉडी बिल्डिंगची स्पर्धा बघण्यासाठी आलेलो आहे आणि अतिशय म्हणजे आनंद वाटला ही स्पर्धा बघून. त्यांचं जे काही कष्ट आहे ते कष्ट बघून खूप छान वाटलं आणि तुम्ही पण नक्की ही स्पर्धा बघण्यासाठी या. ही स्पर्धा आज पण आणि उद्या पण अशीच चालू राहणार.